Hello everyone, welcome back to my channel. पिल्लू बघा आमची सकाळी उठून स्टडी करायला लागले. हे दिवस जेव्हा ती मोठी होईल ना तेव्हा तिने असं केलं पाहिजे. बघा तुम्ही, ऑलमोस्ट ती पाच वाजता उठलेली आणि मग खेळत वगैरे होती. मग तिला बाहेर आणलं आणि तिने उठल्या उठल्या खेळण्यामधून चॉक आणि पाटी घेतली आणि तिच्या लँग्वेजमध्ये काय आहे ते लिहिते. असा स्टडी ती मोठी झाली की करायला पाहिजे, जो की तो क तेव्हा त्या टाईमला ती करेल की नाही माहीत नाही, पण ह्या टाईमला ती उठून करते. दीपकाला दीपकला तर फुल झोप आहे. तो तर बसून बसून झोपाच काढत होता, कारण का त्याची झोप आहे ती प्रॉपर झाली नव्हती नाईट शिफ्टमुळे. आणि पिल्लू आमची सकाळी लवकर उठलेली नाही, एवढं विचारू नका. तरी आम्ही खूप प्रयत्न केले तिला झोपवायचे, पण ती काही झोपलीच नाही. मग म्हटलं जाऊन दे आता, तिला बाहेरच घेऊन तिला खेळून दे, जेव्हा तिला झोपायचं तेव्हा झोपून दे. कारण का आपण त्यांना झोपवून झोपवून जर त्यांना झोपायचंच नसेल ना तर आपली एनर्जी डाऊन होते. त्याच्यामुळे मग आम्ही ते अवॉइडच केलं. म्हटलं जाऊन दे तिला, आता बाहेर ठेवूया, तिला खेळवून दे, काय कधी झोपायचं ते झोपून दे. सो असं काहीतरी झालं. आणि सकाळी उठली तेव्हा तिला दूध वगैरे दिलेलं, त्याच्यामुळे तिला एवढ्या लगेच अशी भूक नव्हती. आणि आजचा जो सनराईज बोलतात ना तो ऑलरेडी झालेला, पण इतकं मस्त वाटत होतं ना सकाळ सकाळ. कधी कधी लवकर उठलं ना की पुरं शांतता असते, फक्त पक्ष्यांचाच आवाज असतो. नाहीतर दिवसभर आमच्या इथे ना बिल्डिंग्सचे काम चालू आहेत, क्रेनचा आवाज असतो, आयदर खटखट ठकठक ठोकठोक असाच आवाज असतो. आणि आता आहे ना मी इथे आहे ना aape करते. हे जे पीठ आहे ना काल मावशी आलेली ना तेव्हा तिने आणलेलं इडलीचं पीठ. सो आता त्याचे aape करते. त्याच्यामध्ये जस्ट कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटोच टाकते. कोथिंबीर खूप महाग झाली, माझ्याकडे थोडीशी होती. जसं की ट्वेंटीचा मसाला आणला ना की त्याच्यात थोडीफार कोथिंबीर येते. मग ती कशा कशामध्येच टाकते, जिथे गरज आहे ना तिथेच टाकते, सगळ्या भाज्यांमध्ये वगैरे नाही टाकत. सो कांदा आणि टोमॅटो ॲड केला, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर, बाकीचं मी काहीही ॲड केलं नाही, कारण का ना पिल्लूला द्यायचं होतं आणि ह्याला तडका मारणार होती, त्याच्यामुळे ॲज अ सिम्पल म्हणून ठेवलं, ती खाईल असंच ठेवलं. कारण का जर मी ॲडिशनल केलं ना की मग ती खाणार नाही. सकाळ सकाळ तिला असं स्पायसी चटपटीत वगैरे असं ती मोस्टली करून नाहीच खात, असं नॉर्मल जे तिला माहिती आहे तेच खाते ती. म्हणून मी ते प्रेफर करते की तिला जे माहिती आहे ना ते ती खाईल. सो aape पॅन घेतले, खूप जुनं aape पॅन आहे हे माझ्याकडे. ऑलमोस्ट आमचं लग्न झालं ना तेव्हा घेतलेलं मी, तेव्हा ट्रेंडिंगला aape आलेले ना नवीन, त्या टायमिंगला मी हे घेतलेलं, डीमार्टमधून घेतलेलं. सो छोटंसंच आहे, आता मला मोठं घ्यायचं आहे. मी मीशोवरून ऑर्डर करेल, तुम्हाला पण मी दाखवेल की कसं घेते. कारण का मोठं घेतलं ना की त्याच्यात भरपूर सारे होतात, त्याच्यात मिनिमम सहा हां सहा सातच होतात, त्याच्यामुळे आठ होतात. सो त्याच्यामुळे मी म्हटलं की हे नको, कारण का ना हे एवढंच आपण खाऊन जातो, मग परत सेकंड थर्ड असं एकदाच जास्त झालं ना की ते ब बरं वाटतं, नाही तर मग ते तिथेच असं वाटतं किचनमध्ये उभं राहून किती वेळ आप्पेच करतो आणि मला खायची इच्छा होत नाही. सो असं हे करून घेतले. आता त्यांना फ्लिप करून घेते. एका एक साईड शेकावून झाली की दुसऱ्या साईडला फ्लिप करून घेतलं. इडलीचे जे aape म्हणजे इडली बॅटरचे जे aape आहेत ना ते चांगले होतात, पण रव्याचे aape आहेत ना ते पण अति म्हणजे सुरेख होतात, अगदी छान होतात. मला ना इडलीपेक्षा आहे ना रव्याचे aape खूप आवडतात. फर्स्ट टाईम मी इडली बॅटरचे केले आणि रव्याचे करायला गेले ना की मस्त एकदम फ्लफ फ्लफी फ्लफी पण होतात. अंडं वगैरे टाकलं ना की खूप टेस्टी होतात. कधीतरी मी ती तुमच्याजवळ रेसिपी शेअर करेल रव्याचे कसे aape करतात ते. सो हे मी करून घेतले आता. दोन्ही साईडने नीट अगदी शेकवून घ्यायचे ते. आणि ह्याच्यामध्ये ना जर तुम्ही वरून तडका दिला ना तरी पण चांगलं लागतं. इवन वेगवेगळे आपल्याकडे वेजेस असतात ना त्या पण टाकून तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे आता काहीच नव्हतं. सो सिम्पल असं मी ठेवलं आणि फर्स्ट आप्याची बॅच झाल्यानंतर ते काढून घेतलं आणि परत सेकंड टाकले करायला. आणि एकदा तेल लावलं ना की सारखं सारखं तेल लावायला लागत नाही. अगदी ते तीन ह्याच्या तीन होऊन जातात माझे बॅच असे, म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड आणि नंतर मग परत एकदा थोडंसं तेल टाकावं लागतं. नॉनस्टिक असल्यामुळे ना जास्त तेल यूज नाही होत ह्याच्याने. फक्त आता ते नॉनस्टिक पण आहे ना तो थोडा कमी झाला आहे, कारण का खूप वर्षापूर्वीचा आहे, त्याला आपण घासून वगैरे आणि ऑइलचं असतं ना ते पटकन जात नाही आणि खूप घासलं ना मग त्याचं कोटिंग निघून जातं. सो अशा प्रकारे माझे आहेत ते थोडेसेच केले मी, जास्त नाही, जेवढं बॅटर होतं तेवढंच केले, कारण का एवढी भूक नव्हती. सकाळी उठलो तेव्हा चहा बिस्किट वगैरे झालेला, त्याच्यामुळे नॉर्मल पिल्लूला ब्रेकफास्ट काय द्यायचा आणि आम्हाला नॉर्मल, त्याच्यामुळे मग मी aape केले. आता मी त्याला तडका देते. सो राई टाकलं, थोडीशी तडतडू दिली, कोथिंबीर टाकली. ह्याच्यामध्ये ना तुम्ही ग्रीन चिली मिरची किंवा रेड चिली मिरची आहे ना ती पण टाकू शकता, म्हणजे मिरची टाकू शकता तुम्ही. आणि ते कढीपत्ता थोडा तडतडला ना की त्याच्यामध्ये आहे ना मी जे aape केलेले ना ते सर्व टाकून देईल आणि वरून थोडासा ना मॅगी मसाला टाकून देईल. आ, बस एवढेसेच aape झाले, जास्त काही मी केले नाही. आणि पिल्लू हार्डली करून तीनच खाणार, तीन ह्याच्यामध्ये ती फुल होऊन जाणार, तीन किंवा चार. आणि थोडासा मॅगी मसाला आहे तो टाकला. मॅगी मसाल्याने ना थोडीशी चव चांगली येते, सो ते टाकलं. त्यानंतर थोडंसं वरून मीठ टाकलं, बस, बाकी काही नाही. आणि जर कोथिंबीर स्वस्त असेल तर तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता, पण कोथिंबीर आहे महाग, सो ती नाही ॲड केली. बस एवढंच असं सिम्पल असं ठेवलं. आणि हे तुम्ही टोमॅटो सॉस, शेजवान चटणी सोबत खाऊ शकता किंवा आपली नॉर्मल शेंगदाणा चटणी किंवा खोबऱ्याची चटणी केली ना तरी मस्त लागतं. सॉसपेक्षा ना चटणी वगैरे असले ना की चांगलं लागतं. पिल्लूला तर चटणी खूप आवडते, पण तिला या टाईमला ना मी असंच भरवलं. सॉस वगैरे मी तिला नाही देत, आंबट वगैरे असतं आणि थोडं प्रिझर्वेटिव्ह असतं, त्याच्यामुळे मग मी सॉस वगैरे तिला नाही देत. दिलं तर मग असं पराठा वगैरे केला ना तर तिला दही देते. दही नसेल तर मग कधी तूप वगैरे करत असेल तर त्यातलं लोणी थोडंसं काढते आणि लोणी देते तिला. नाहीतर मग आपलं तूप वगैरे लावलेलंच असतं पराठ्याला, मग कधी कधी असंच खाऊन जाते. सो aape आहेत ते रेडी आहेत. आता पिल्लूला आहे ते पटकन भरवून घेईल आणि आम्ही पण खाऊ.
पुरा मेसी मेसी लुक आहे. आत्ताच उठले मी. जी पिल्लू पाच वाजता उठलेली ना, तुम्हाला मी दाखवलं आणि ती ऑलमोस्ट आठ साडेआठला झोपली आणि मी पण मग झोपून गेले. थोडंसं व्हिडिओ अपलोड केला, हां, थंबनेल वगैरे बनवायचं होतं ते केलं आणि मी पण झोपून गेले. आणि आता साडेदहा वाजले, साडेदहाला मी उठली. साडेदहा वाजले. पण करायचे म्हणजे मी काहीच केलं नाही सकाळी, फक्त ब्रेकफास्ट केला आणि पिल्लूचा ब्रेकफास्ट केला, आमचा ब्रेकफास्ट केला, बस, बाकी काय नाही. आणि आता चहा घेते पहिला आणि मग कचरा काढते. गरमी पण भयंकर होते, ऊन असं पुरं म्हणजे ऊन खूप झालं. फक्त ना माझे कपडे वॉश करून झालेत. जेव्हा मी उठली ना तेव्हाच मशीन लावून दिली, जेणेकरून कपडे पटकन सुकून जातील. परत संध्या पाऊस येतो, कपडे ओले राहतात, पुरा घरी वास येतो, ते नाही आवडत मला. सो सगळं काही आवरायचं तर पटकन ना मी क्विकवाला बोलतात ना, चहा पिते आणि पटकन क्लिनिंग, आंघोळ वगैरे करते आणि जेवणाला लागते. कारण का पिल्लू झोपले, त्याच्यामुळे मला ना सगळी कामं पटपट करणं मॅन्डेटरी आहे. सो चला पहिले चहा ठेवूया. जी ट्री आहे ना तिथे ऊन आहे बाहेर थोडंसं, सो ते उन्हात ठेवते थोडा वेळ. उन्हात ठेवली आहे, त्याला ब्राईट लाईट थोडीशी लागते, त्याच्यामुळे असं नॉर्मल ऊन असतं ना त्याच्यातच ठेवले. जर तुम्हाला मी दाखवायला गेली ना, त्या बाल्कनीत बघा भरपूर सारं ऊन आहे, तिथे कपडे तर गेले आज. सो चला पटकन चहा ठेवते आणि चहा ठेवून जर आला की कचरा काढून घेते आणि मग भेटते सगळं पटपट करून. पिल्लू आमची उठली ऑलमोस्ट अकरा साडे अकराला. म्हटलेलं क्लिनिंगची वगैरे कामं करून टाकेल सगळी. क्लिनिंगची तर कामं झाली, पण जेवण करेल, पण जेवण नाही झालं, कारण का पिल्लू आहे ती लगेच उठून गेली, त्याच्यामुळे जेवण आहे ते राहिलं. आणि थोडासा तिच्याजवळच टाईम वगैरे स्पेंड केला, तिचा चेंज वगैरे केलं, कारण का डायपर घातलेलं, डायपर नव्हतं घातलेलं, शूने सगळे कपडे तिचे भिजून गेलेले. थोडासा टाईम स्पेंड केल्यानंतर जेवण करून घेतलं. आळूची वडी केली, वांग बटाट्याची भाजी केली आज मी. पटपट जे काही होईल ते. डाळ होते, डाळला फोडणी दिली, ती थोडीशी बॉईल होते कारण का थोडीशी शिजली नव्हती, सो ते होते. भात लावून घेतले. आता पिल्लूला पटकन भरवून घेते. जर पिल्लूला मी आज आहे ना वरण आणि चपाती भरवणार होती, म्हणजे डाळ आणि चपाती भरवणार होती. चपातीला असं क्रश करून ते नाही खाल्लं तर तिला भात भरवणार होती, पण तिने ना काही हे खाल्लं नाही. एक दोन घास खाल्ला आणि तिला मग उलटीसारखं व्हायला लागलं चपाती असं खाऊन, मग तिला नाहीच भरवलं. मग तिला डिरेक्टली मग मी डाळ भातच भरवलं. मग हे जे आहे ना ते कुकीने खाऊन टाकलं, कारण का कुकीला ना आवडतं. आणि डाळला मी अशी नॉर्मलच ठेवलेली, त्याच्यामुळे मग कुकीला हवे होतं ते ते दिलं, कारण का त्याच्यात तूप होतं, सो कुकीने खाऊन टाकलं ते. Welcome back to my channel. थोडासा रेस्ट केला, पिल्लू अजून झोपलेली, ऑलमोस्ट साडेसहा झाले, दीपक कधीच गेला. सगळं काय माझं जे इव्हिनिंगचं रुटीन असतं ते तुमच्याजवळ मी ऑलरेडी शेअर केलं आहे, ते पण झालं आहे माझं सगळं. आणि पिल्लू आता आमची उठेलच, चालू आहे तिचं लोळणं. आणि झालं असं येत होती ना तेव्हा पिल्लू जराशी उठलेली म्हणून गेली आणि सगळं दूध आहे ना ओतू गेलं, एवढं सगळं ओतू गेलं. मी आहे ना गॅस दुपारीच धुतलेला, आता मला परत एवढं सगळं वॉश करावं लागेल. आणि पिल्लूचं चालू आहे इकडे तिकडे लोळणं.
हे घडी करून ठेवायचं आहे ते पिल्लूचे कपडे ना ते माझ्याकडे नाही आहे. जेव्हा ताई दादू वगैरे आलेला म्हणजे बाबा वगैरे आलेले ना तेव्हा मी त्यांच्याकडून मागवून घेतलेलं. ज्या मंजुळा असतात त्या त्याच्याने उगून जाते तुळस, सो ते मागवून घेतलेलं. सो ते आता टाकून घेते कुंडीमध्ये आणि म्हणजे तुळस वगैरे आहे ती येईल. पिल्लू अजून पण झोपले. सो पटकन जे क्विकवाले काम आहेत ना ते करून घेते. सो अशा या मंजुळ्या आहेत ना ताईंकडनं मी मागवून घेतलेल्या, आता त्या कुंडीमध्ये टाकते. म्हणजे तुळस आहे ती थोड्याशा टाकून घेते आणि थोड्या ठेवून देते सेफ्टीसाठी बाजूला. सो चला आता हे पटकन टाक करून घेते काम, पिल्लू झोपली आहे तर. सो आता हे ते तुळशीच्या ज्या मंजूळ आहेत त्या टाकते. थोडीशी माती त्याला मातीला थोडंसं हे करून घेते, मोकळी करून घेते आणि मग वरतून ज्या मंजूळ आहेत त्या अशा पसरवून टाकेल, म्हणजे आपोआप ते येऊन जातील. आणि तुळस आहे ना कसं होतं आता इथे ना ग्रिल असं नाही आहे, त्याच्यामुळे ना तुळस राहत नाही. आधी होती पण ती आहे ना कुकी कसं आहे कुकीला तुळसची पानं वगैरे खायला जाम आवडतात, मग ती असं जवळच आहे, असं वरती ठेवायला नाही, मग त्या ती तुळस खाऊनच टाकायची, पानं त्याची खाऊन टाकायची. आणि ते ऊन खूप होतं ना त्याच्यामुळे ती जळून गेली. सो त्याच्यामुळे आता ही नवीन लावते. आता बघूया कसं त्याची टेक केअर करायची आणि किती दिवसात ती तुळस येते की नाही ते आता बघूया. सो आहे ते असं मंजुळा वगैरे टाकलं, थोडंसं वरून माती स्प्रेड केली आणि नॉर्मल असं पाणी टाकून घेते. आता let see किती दिवसामध्ये येतात. आता तिला शेडमध्ये ठेवावी लागेल, म्हणजे जिथे ऊन एवढं असं येत नाही ना तिथे ठेवावी लागेल, कारण का ऊन आहे ना दुपारचं प्रचंड असं एकदम कडक ऊन येतं. आणि कुकी तर बघताय बघायला चालले तुळशीचा वास आला.
पिल्लू उठलेली आहे. ये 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 आले उठलं पिल्लू. मी तुळस लावली पटकन आणि पिल्लू उठून गेली, म्हणजे कुकी पण बाहेर आली ना तर कुकी भुकायला लागली, तशी पिल्लू आमची उठून गेली. ये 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 आले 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 आले. पिल्लू बिल्ली कशी करते? बिल्ली बिल्ली कशी करते? कशी करते? करून दाखव तू. बिल्ली कशी करते करून दाखव ना पिल्ल्या. पिल्ल्या बिल्ली कशी करते? कशी करते? चला आता पिल्लूला उठव. तिला दिलं आता दूध, दूध पिते ती. आणि आता तिला नाचणीचं सत्व भरवेल अगदी अर्ध्या तासामध्ये, कारण का थोडंसंच दूध दिलं. आज बनाना नाही आहे, आहे पण ना तो कच्चा आहे, त्याच्यामुळे बनाना आज मार्केटमध्ये सीताफळ वगैरे आहे पण ते खाणार नाही एवढं. सो ते नंतर तिला भरवेल, अगदी आठ वाजता सीताफळ वगैरे भरवेल. आणि आता मग मी तिला मी दू दूध दिलं आहे. आता दूध पिऊन झाल्यानंतर मग तिला अर्ध्या तासाने मी भरवेल नाचणीचं सत्व. आता दूध वगैरे ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि मम्मीने चिवडा आणलेला तो खाईल मी.
आणि आता पिल्लूचा आहे तो पोनी बांधून बांधून घेते, कारण का केस तिची भयानक आता वाढायला लागले, ग्रो करायला लागलेत. आणि आता कटिंग वगैरे असं करणार नाही, आता गर्ल्स टाईपच ठेवणार, कारण का let see बघूया, कारण का तिला गरमी बर प्रचंड होते. सो असा सिंगल पोनी बांधला आहे, पोनी वगैरे क्लिप्स हेअरबँड्स वगैरे ती लावून देते, कारण का तिला लहानापासून सवय आहे. आणि तिला एकदा सांगितलं ना पिल्लू हे नाही करायचं नो, की तिला समजून जातं, मग ती परत करत नाही. जर सेकंड टाईम केलं आणि परत जोरात ओरडलं ना तरी पण मग ती करत नाही. सो तिच्याजवळ अशी थोडीशी मस्ती वगैरे केली आणि तिला कार्टून्स लावून दिलेलं.
हॅलो
थोडंसं खेळते, थोडंसं गाणे बघते, थोडेसे टॉईज खेळते.
पिल्लू
असं लहान मुलं वगैरे बाजूला नाही आहेत ना, त्याच्यामुळे तिचा पण असा टाईम जात नाही. खाली तिला मी इव्हिनिंगला घेऊन जाते, पण कसं जास्त अशी मुलं नसतात, थोडीशी असतात, मग थोडंफार ती.
घेते आज, कारण का केळी आहेत पण ती कच्ची आहेत. सो नाचणीचं सत्व आता एवढूसच आहे, सो पटकन ते करून घेते. पिल्लू काय करते, पिल्लू काय करते, काय काय तुमच्याजवळ curtain शेअर केलेले. सो हे ना curtain असे काहीतरी दिसतात. करायचं होतं वेगळं पण ते काही झालं नाही माझ्याने, म्हणजे ते नीट, त्याच्यामुळे मग मी हे असं टाय करून ठेवलं आहे, सोडून टाकते कधी कधी. जर तिला असं काय फीड करत असेल, कोण हॉलमध्ये असेल तर तरी मी डोवर वगैरे लावून घेते तरी देखील. सो हे असं केलं आहे, असं जरा मस्त दिसतं थोडंसं, जो लुक आहे ना हॉलमधला तो अजून चांगला दिसतो. सो मी हे असं डेकोरेट केलेलं आहे. हे बघा इथे असं, इथे आहेत ना पिल्लूचे रब्बर लावलेत मी, पिल्लूचे रब्बर लावलेत. पिल्लू आहे ती खेळते तिथे. आणि नाचणीचं सत्व आहे ते बनतंय. आता मला पिल्लूचं जेवण पण करायचं आहे, कुकीचं पण जेवण करायचं आहे. सत्व आहे तर रेडी आहे, आता तिला पटकन भरवून घेते. सात वाजले, दिवा पण लावायचा आहे.
पाडशील पायावरती, लागेल तो. का आलं हाताला लागलं तुझ्या पिल्लूच्या ना? हे हाताला लागलं. ती त्या ट्रकला काहीतरी सांग. सिक्स पिल्लू, one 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 पिल्लू वन. हे बघ, one one three four five seven seven eight nine ten one one. नखरे बघा, नखरे बघा, नखरे. लागेल ते तसं. हा शक मारला ना तुला ह्याने शक. ट्रक आहे ना, तो ती उचलत होती दोन हाताने आणि ना तिला शी बाबा, तो आहे ना तिला लागला हाताला जरासा, तर ती त्या ट्रकला काहीतरी बोलते तिच्या भाषेमध्ये ना, त्या ट्रकला काहीतरी बोलते ती आणि त्याला सांगते, काय सांगते काय माहिती, पण त्याला काहीतरी ती सांगते. बडबड चालू आहे. त्या ट्रकला घेते त्याला. हा ग, आता परत पाडलं खाली, पायावर पडेल तुझ्या तो. गेली परत त्या ट्रकला. लागेल तो पिल्लू. <laughs> चला आता मी आहे ना, ए नो ओरडशील <laughs> नो नो बोलली ना, ओरडायचं असतं. चाव चावशील हा.
ना बघितलं, जरा पण ऐकतच नाही पोरगी, किती जोरात ओरडते, बिनकामाची ओरडते. सो आता पिल्लूचा आहे तर मी खिचडी करून घेते. मूग डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ आणि आपली नॉर्मल असते ती गाजर टाकून थोडीशी खिचडी करते आणि तिला इथे शेव देते, म्हणजे ती एका ठिकाणी बसेल आणि तुमच्याजवळ मी शेअर करेल. सो चला, हा चला. हा भोपळा ना, भोपळा बघा, भोपळा बघा, पिल्लूचे दात बघा किती आले. ते खालचे सगळे आले आणि वरचे वरचे दात दाखव तुझे. पिल्लूची खिचडी आहे ती लावली. मी काही शूट करत बसली नाही, कारण का काय झालं ना सीन तुम्हाला मी सांगते. जेव्हा खिचडी लावायला घेतली त्यांचं सगळं प्रिपरेशन केलं, एक मिनिट, कटिंग वगैरे केलं, गॅसवर कुकर लावला आणि लगेच तिने शू शी सगळं एकदमच केलं. मग त्याच्यातच अर्धा टाईम गेला. म्हणजे एवढं हे होतं ना, मला वाटलं आता फोडणी जळते की काय, मध्येच फोडणी गॅस बंद केला, भरपूर काय काय झालं. मग मी ते काही शूट करत बसले ना. आणि आता ती तिला दिले मी पापडी, जेणेकरून ती एका ठिकाणी बसेल आणि खाईल. सो आता ती फिनिश झाली, कारण का एवढी सगळी माझी प्रोसिजर झाली ना, त्या प्रोसिजरमध्ये तिचं सगळं संपून गेलं. आता खिचडी झाली की मी पटकन गॅस धुवून घेईल सगळा नीट व्यवस्थित, आणि मग पुढचं.
तिची आंघोळ वगैरे घातली, तिला रेडी केलं, तिला नाईट ड्रेस घातला, दूध वगैरे पिलं तिने आणि मग ती झोपून गेली. झोपल्यानंतर मला ते पुरा हॉल आवरायचा असतो. तिचं सगळं जे पा पॅन्टीसचा पाऊच आहे, पावडर जे आपण नॉर्मली रेडी होण्यासाठी सगळं यूज करतो ते आवरून घेतलं. मॅट आहे ती उचलून घेतली. आता लाईट्स वगैरे बंद करून फक्त बाल्कनीची लाईट लावली आहे, कारण का थोडंसं आवरायचं आहे अजून, म्हणजे नॉर्मल कचरा आहे तो आवरायचा आहे. आणि लाईट चालू दिसली ना की मग ती लगेच उठून जाते. सो ते हॉलचं आवरून घेतलं आणि गॅस मी मगाशीच धुतला, जेव्हा पिल्लू दूध पित होती ना तेव्हाच धुतला. जस्ट पाणी टाकून ठेवलं आणि तितक्यात ती रडायला लागली. मग परत गेली, मग ते वाईप नव्हतं केलेलं, ते वाईप करून घेतलं आणि नंतर मग दुधाच्या बॉटल्स होत्या त्या धुवून घेतल्या. मोठी जी बॉटल आहे ती आत्ता मी तिला रात्रीला मोठी बॉटल देते आणि जी छोटी आहे ती आज इव्हिनिंगला दिलेलं मी तिला मिल्क, कारण का ना आज केळं वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं दूध देते तिला. जास्त तिला दूध देत नाही मी, सकाळ आणि फक्त रात्रीच देते, दोनच टाईम देते. आणि बाकीचं असं ती क्वचित एक दोनदाच फक्त ब्रेस्टफीड करते बस. आणि आता माझ्या बॉटल वगैरे वॉश करून झालं ना की मग झालं. फक्त मला आता पिल्लूचं जे गरम पाणी आहे, कारण का ती रात्री आहे ना उठतेच रोज दूध प्यायला तीन चारच्या दरम्यान, सो तेव्हा तिला ना मी फॉर्म्युला मिल्क देते. अमूलचा फॉर्म्युला मिल्क आहे ना, ते होऊन जातं तिचं एकदा. कारण का काही मुलं कसं जेव्हा उठतात तेव्हा ब्रेस्टफीड केलं की लगेच झोपून जातात, पण पिल्लू नाही. पिल्लूला जर मिल्क दिलं ना, बॉटल मिल्क, तर ते पिते आणि मग ती पोट भरून पिलं ना की मग ती परत झोपून जाते तीन चारच्या दरम्यान असं. सो बॉटल वगैरे आता माझ्या धुवून झाल्या.
सो आता सगळी जी माझी कामं असतात ना रात्रीची ती नॉर्मल आटपून झाली. बस आता थोडंसं पिल्लूचं जे पाणी आहे जे फॉर्म्युला मिल्कसाठी लागतं ते पटकन गरम करत ठेवून देईल. तोपर्यंत मग मी माझं तोंड वगैरे वॉश करून घेईल आणि मग मी पण झोपून घेईल. सो चला, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.